सत्य, दया, धर्म, समता, शांती, क्षमा आणि निर्वासनाचा धैर्यानं विचार करून प्रत्येक माणसानं शुद्ध ज्ञानी व्हावं. दान, धर्म, गुण, गांभीर्य, विचार, सुमती, परोपकारी या गुणाने गुरुभजने सदा असावं. चित्तमन बुद्धी शुद्ध करून साधूचा समुदाय मिळवावा आणि त्यात बसण्याची कृपा प्रत्येकानं करावी. शास्त्र संग्रह करून पुण्य संग्रह करावा, पण कुणाचाही दुराग्रह करू नये. हीच म्हणजे राजलक्षण होय. राजा या पदवीस पात्र नसे जगती कुणी मानवी. राजा ईश्वरी इच्छाबळे चालावे. प्रत्येक राजकर्ता ईश्वरी इच्छेने आपलं राज्य शिखर चालवत असतो. हे भगवान, जारज, स्वेदज, अंडज आणि उद्भिज या चार खाणीतून या विश्वगोलाची निर्मिती केली. विश्वात वाहणाऱ्या प्रत्येक प्राणाला तू समान बुद्धी दिली, पण या सगळ्या प्राणात मात्र मानव हा प्राणी श्रेष्ठ गणला गेला. याला कारण बुद्धीला चालना देणे एक माणसाचं काम होय. आणि त्या अत्युच्च मानवकोटीत माझा जन्म झाला, हे खऱ्या अर्थाने माझं परम सौभाग्य होय. आणि त्याच मानवी जीवनाचे चार पुरुषार्थ, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, हे चार पुरुषार्थ आत्मसात करण्यासाठी अविरत आम्ही प्रयत्नवादी बनलो. खरंच नेत्राच्या शुद्ध आणि पवित्र दृष्टीने पाहिलं असेल तर जन्ममरण 84 यातना, पाप पुण्याची गणना यातनाजनक होय. ज्याप्रमाणे सूर्योदय होतात, केवळ चंद्र आणि नक्षत्र लोपून जातं, तद्वत अद्वैत ज्ञानदृष्टी या पापपुण्यास घासून टाकण्याचं कार्य करते. आणि म्हणूनच स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण यात अयोध्येचा संचार झाल्यामुळं केवळ मायामय क्षेत्राचा देव म्हणतो की मला त्यात गोवूनच टाकलं. माया ही पूर्ण काल्पनिक असून तिने ज्या विश्वास म्हणतात सूर नरास इत्यादिकांना भुलविलंय. सूर, असुर, वनचर, भूचर, पशुपक्षी, गणगंधर्व, कृमी, कीटक आणि पशुभक्त अशा तरी अखिल सृष्टीच्या निर्मितीची गणना करावी तेवढी ज्या मानवी प्राणाला थोडकी वाटते. खरंच धन्य मला जन्म देणारी माझी मातृ देवता, ज्या माझ्या मातृ देवतेने मला जन्म देण्याचं कार्य केलं, त्याच माझ्या आईवडिलांच्या मुखातून निघालेला शब्द बाळ, नरस्याभरणं रूपः, रूपस्याभरणं गुणः, गुणस्याभरणं ज्ञानं, ज्ञानस्याभरणं क्षमा.